आनंद आनंद आपल्यासारखा आनंद कोणालाच नाही.
हा, सगळ्यात म- सगळ्यात महत्वाचं तुम्ही माळकरी आहे.
हो, लय आनंद आपल्याला. आणि
रोज केळं राव लोकांना देताय.
अहो, बाजार सुद्धा गेलो की नाव वाट माऊलीची हाकरे मारते हो.
होय.
बाजार गेला ना तसं आणि नावाने तू कोणी हाकरे मारणार माऊली आम्हाला केळं दे, थांबणार आपल्यासाठी पाच दहा मिनटं.
हां. होय. हां.
हो, हा, आपलं तीस वर्ष केळं ऐकलं तर गेलं ना आपलं ना, त्याच्यामुळं काय विषय नाही.
होय.
आपण दुसरं काय विकलंही नाही, काहीच काय नाही, काहीच नाही केलं.
तुम्ही केळ्याला जोडधंदा काय केला नाही? कुठले कुठले बाजार करताय?
आता टाकळी, भाळवणी, बेला, आणा, पारनेर, ढवळपुरी सगळे बाजार करते बार एकदम.
हां. हम्म. बर, मग बाजारात माणसं माऊली म्हणते ते.
हो, माऊलीशिवाय हाकत नाही मारती कोणी. हो, माऊली म्हणणार नाही तर मालशेत मारणार, पण नावाने हा कोणता विषय हाका नाही.
हां. मग लोकांना तुम्ही केळी खायला घालताय की राव?
हो, आपण कसं आहे आता बुवा, आपण एक डझन घेतली ना वरून एक फ्री द्यायचं, हा कमी द्यायचं नाही.
होय, वा, कमी द्यायचं नाही, म्हणजे प्रामाणिकपणा जपायचं.
हा हो, परमाणपणे आलं कोणी ते सगळं दोन कोणी मुलं आले त्यांना सांगायचं बाबा हे केळ घे, हे खा, आपल्या हाताने जेवढं द- दान होईल तेवढं दान करायचं.
हां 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 हां.
पंढरीची वारी करायची.
माधुशेटी, कुणाची ताकद आहे हो?
अहो, माऊलीची ताकद आहे.
हम्म.
माऊली एवढी माऊली ताकद आहे, काय सांगायचं तुम्हाला सर. हो, लय लय वरदान वरदान लय वरदान असते.
पांडुरंगाचं वरदान तुम्हाला खूप मोठं आहे. हां, पायी चालत जात आहे.
पैसा दादा, आता या वर्षी आम्हाला मोटरसायकलीवर नर्मदा परिक्रमा करायची. आम्हाला मोटरसायकल करायची, चार हजार किलोमीटर आहे.
हो. होय.
आम्ही मोटरसायकल जाणार, एक वारकरी आहे, त्या वारकरीसोबत आम्ही जाणार.
हां. मग मग मी काय म्हणतोय हा, की तुम्ही हे अ, बाजारला वगैरे जाताय, सगळं जाताय, अ, सगळं हे बाजार हे करताय सगळं.
हा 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 हा, हा.
हां, मग ते माल वगैरे तुम्ही नेताय की नाही, त्याच्यात काय तुमचं खोट वगैरे काय, म्हणजे काय अडचणच येत नाही?
काय अजिबात अडचण नाही, खोटे याचं कामच नाही हो.
हां.
आम्हाला इकडे खेळ आम्ही
वारीला गेल्यानंतर ते बाजार अ, माणसं वाट बघत असतील.
हो काय बोलले, महिनाभर प्रत्येक माणूस वाट बघणार, रोज बाजारी आले चौकशी करणार, माऊली कुठे आहे, आले नाही, कुठे गेले, वारीला गेले, म्हणजे अशी लय चौकशी करणार.
हां हां हां. हो हो हो.
आणि लय आनंद, असा आनंद कधीच नाही भेटला आपल्याला.
म्हणजे तुम्हाला अ, अ, या तमाशा महोत्सवातल्या सेवेतनं तर आनंद मिळतोयच, पण यापेक्षा तुम्हाला व्यवसायातनं पण आनंद मिळतोय की नाही?
म्हणजे हाच आणि हा आनंद आहे ना आम्हाला तमाशा व्यवसायातला सुद्धा आणि चेअरमन साहेबांमुळे आम्हाला इतका भारी आनंद झाला.
हां
आम्ही कुठल्या स्टेजवर कधी उभं राहत नाही, कुठे जात नाही, कुठे येत नाही, पण हा आनंद इथं आला ना आम्हाला असं वाटतं हा कार्यक्रम पाहिला ना परत हा कार्यक्रम बघूशी वाटत विचार हे स्टेज उभं झालं.
हां. कुठल्याही स्टेज स्टेज उपलब्ध झालं.
आणि आपण कोणत्या कार्यक्रमात जात नाही, कोणत्या स्टेजवर कधी उभं राहत नाही. आणि इथं फार आम्ही चोवीस तास कोण आम्हाला काही वाटत नाही त्यातलं फार काही.
<laughs> हो हो हो.
इतका भारी कार्यक्रम आहे, लय आनंद वाटतो.
खूप सुंदर, खूप सुंदर.
आणि तुम्हासारखे माणसं आम्हाला भेटले म्हणून आम्हाला आणखीनच आनंद.
अरे वा माधुशेठ, तुम्ही मला सहभाग मिळाला, तुमचा सहवास ह्यात आनंद आहे मला.
हा मग काय, हा नाही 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 नाही.
Okay okay.